नमस्कार, मी रसिका स्वागत करते तुमचं सगळ्यांचं Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत अगदी घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल असं हैदराबादी पनीर. करायला इतकं सोपं आणि चवीला इतकं अप्रतिम की तुम्ही हॉटेलची भाजीही विसरून जाल. बऱ्याच वेळा आपण पनीरची भाजी करायला घेतली की एकतर ते रबरासारखं होतं, नाहीतर ग्रेव्हीमध्ये विरघळून जातं. तर हे असं होऊ नये म्हणून यासाठीच्या काही टिप्स आणि ट्रिक्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी इथे मी एक कढई गरम करून त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये पाच सहा लवंग, पाच सहा मिरी, तीन इलायची, एक चमचा जिरं आणि दोन दालचिनीचे तुकडे घालून ते छान परतून घेतले आहेत. नंतर त्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरून तोही घालून घेतलेला आहे. कांदा दोन ते तीन मिनिटं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच तो अगदी ट्रान्सल्युसंट झालेला असेल. मग यामध्ये आपण आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन इंच आलंही घालून घ्यायचं आहे. आलं लसूणचा जो एक उग्र कच्चा वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला हेही परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांमध्ये आपलं आलं लसूण छान परतून होतं. मग यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या आणि एक मोठा टोमॅटो रफली चॉप करून तोही घालून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटातच आपला टोमॅटो अगदी मऊसर असा शिजलेला असेल. मग यामध्ये आपण दहा ते बारा काजू घालून घेऊयात. काजूमुळे ग्रेव्हीला छान चव तर येतेच, पण त्याची कन्सिस्टन्सी जी एकदम हॉटेलसारखी होते. तुम्ही काजूऐवजी मगजबी वापरली तरीही चालेल. आता इथे आपण काजू गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सगळं मिश्रण छान परतून घेऊयात. आता हे सगळं मिश्रण आपण थंड करायला ठेवूयात. मग याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. या पनीरचे आपण छान चौकोनी तुकडे करून घेऊयात. पनीरचे आपल्याला खूप लहानही तुकडे करून घ्यायचे नाहीयेत, नाहीतर जेव्हा आपण पनीर फ्राय करायला घेतो तेव्हा त्याचा पूर्ण गाळ होऊन जातो. त्यामुळे आपल्याला मीडियम साईजचे असे पनीरचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे. ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्यामध्ये मूठभर कोथिंबीर आणि तुमच्याकडे असल्यास पुदिना थोडासा घातला तरीही चालेल. हे छान पाणी घालून आपल्याला बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्याला शक्य होईल तितकी बारीक अशी वाटून घ्यायची आहे, तरच याची कन्सिस्टन्सी आपल्याला अगदी हॉटेलसारखी मिळते. आता त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून आपले सगळे पनीरचे तुकडे त्यामध्ये घालून घेऊयात. एक बाजू एक ते दोन मिनिटं परतून झाल्यानंतर आपल्याला ते पनीर दुसऱ्या बाजूनेही शेकून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच पनीरचा कलर अगदी गोल्डन ब्राऊन असा झालेला असतो. मग हे पनीर आपण काढून घेऊयात आणि हे पनीर आता आपण थंड पाण्यामध्ये दोन मिनिटं भिजत ठेवूयात. यामुळे आपलं पनीर अगदी शेवटपर्यंत एकदम सॉफ्ट लुसलुशीत असं राहतं, अजिबातही ते रबरासारखं होत नाही.
आता त्याच कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल गरम करून त्यामध्ये तीन ते चार तमालपत्र घालून घेऊयात. तसेच आपण बारीक केलेलं कांद्याचं वाटणही यात घालून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीलाच कांदा टोमॅटो छान परतून घेतल्यामुळे आता ही ग्रेव्ही आपल्याला खूप वेळ परतावी नाही लागणार. फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्या वाटणामधलं पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच आपल्या या ग्रेव्हीला तेलाचा एकदम छान असा तवंग यायला चालू होतो. मग यामध्ये आपण पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा काळा मसाला आणि एक चमचा धनेजिरे पूड घालून घ्यायची आहे. तसेच यात आपल्याला हाताने बारीक करून घेतलेली कसुरी मेथीही घालायची आहे. आता हे मसाले आपल्याला वाटणामध्ये दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. मसाले करपू नयेत म्हणून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन चमचे पाणी घेऊन तेही या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मसाले छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिटातच याला इतका छान असा तेलाचा तवंग येतो की हे पहा, बेडगी मिरचीमुळे आपल्या भाजीला कलरही खूपच छान आलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता ही ग्रेव्ही आपण छान दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊयात. पनीर घातल्यावर आपल्याला जास्त वेळ ह्याला शिजवता येत नाही, त्यामुळे आपण त्याआधीच ही ग्रेव्ही छान शिजवून घेणार आहोत. ग्रेव्हीला छान उकळी फुटली की त्यामध्ये आपण मगाशी फ्राय करून घेतलेलं पनीरही घालून घेणार आहोत. आता या भाजीला जास्त आपल्याला हलवत बसायचं नाहीये. एक दोन वेळा चमच्यानी वर खाली केलं की दोन ते तीन मिनिटातच गॅस बंद करून ठेवायचा आहे, नाहीतर आपल्या पनीरचे लगेचच तुकडे व्हायला चालू होतात. आता सगळ्यात शेवटी यावर क्रश करून घेतलेली कसुरी मेथी घातली की झालं, आपली हैदराबादी पनीर मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. रेस्टॉरंटसारखी बनणारी ही हैदराबादी पनीरची भाजी मुलं बोटं अगदी चाटून पुसून खातील आणि ही भाजी खाल्ल्यानंतर मुलं हॉटेलमध्ये जाण्याचा आग्रहही धरणार नाहीत. आणि आता वाट कसली बघताय? माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून घ्या. रेस्टॉरंट स्टाईल पनीरची भाजी केली आहे म्हटल्यावर त्यासोबत तंदुरी रोटीही हवीच. त्यासाठी माझा उद्याचा व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे घरच्या घरी तंदुरी रोटी. चला तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.